पार्ट टू मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज खाली नाही, किचनमध्ये इंतजार, कारण की मला सायकल पिऊन सायकल फिरून फिरून मी थकलेला आहे, तर मी सरबत बनवतो. ओके, तर पहिले पहिला आहे सब्जा. हे सर्दीला चांगलं असते, ते कडवट प्यायला लागते, काही टेस्ट बेस्ट घ्यायला नाही लागत. एक चम्मच घ्यायचा फक्त, जे नाही तीन चार चम्मच घ्यायचे. ओके, एक झालं, एक, दोन आणि हे तीन, तिसरं. हे बघा पाणी कसं झालं. आणि हे आहे ऑरेंज सरबत. ते मोजून आपल्याला तीन चम्मच घ्यायचे. एक, दोन, हे तीन. मग जरा मिक्स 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 करायचं. तर आंबट आहे, जरा टाकूया. पूर्ण दहा लाख लाईक पाहिजे, तर व्हिडिओला लाईक करा प्लीज. लय खतरनाक आहे. खतरनाक आहे. दादा बघा व्हिडिओ काढलेली पडले बाय माझे. फायनली पटलेलो आहे. हा एवढी मेहनतसाठी लाईक तर करा. माझ्या सुट्टी में मजा नहीं है बे, मजा के साथ काम भी करना पड़ रहा है.
मम्मा माझी आवडती भाजी केली, thank you. आज माझ्या मम्माने पालक भजी केलेली. तुम्हाला पार्ट टू कसा वाटला? आज आम्ही अंबाबाईचा रथ बघायला गेलेलो आणि तिकडं एवढे गर्दी होती का सांगू तर काय. मग आम्ही इकडं तिकडं फिरत मग आम्हाला रांगोळी दिसली. मग रा- चार पाच रांगोळी बघत बघत आम्ही एका जागी थांबलो आणि एक अंबाबाईच्या समोर आम्हाला अ, रांगोळी दिसली. ओके, त्याच्यावर आई लिहिलेलं आणि एक दुर्गा माताची आम्हाला रांगोळी भेटलेली. ती यो- खूप खूप म्हणजे खूप चांगली होती. मग ते कोणत्या तर हत्यार ते रांगोळी आणलेली, ते मला काही समजत नव्हतं ना, म्हणून अ, एवढं काहीतरी फार समजत होतं. काय मला एवढं काय समजत नव्हतं. फार एवढी गर्दी होती का सांगू. चेंबा चेंबी, मला चेंबा चेंबी आवडत नाही म्हणून आम्ही द- पप्पाने मी साईडला थांबलो आणि मम्मा काय थांबतच नव्हती, डायरेक्ट पुढे जात होती. ते पालखीचं दर्शन घेऊन इकडे आली. आजचा ब्लॉग कसा वाटला? Thank you. तर आज गर्दी होती आणि मी बोललो मम्माला अंबाबाईला किती प्रेम करतात. मम्मा तर दर्शन घेऊनच आली अंबा. आणि पालखी पालखीला एवढी गर्दी होती ना, मी खालीच पडलेलो आणि पप्पाने मला उचललं. मग काय झालं, मग पायाची रांगोळी आली, तेवढा बघितलं. पालखी बघा, पालखी बघा, पालखी पालखीमध्ये मम्मा दिसली.